दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारीला दिलीपदादा गणोरकर मठ येथे अनेक पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन शहरातील अनेक संस्था संघटना यांच्या संयुक्त उद्यमाने करण्यात आला होता. यावेळी अनेकांनी पत्रकार दिनी आपले मनोगत व्यक्त केले.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र पत्रकार दिन साजरा केला जात असतो. असाच पत्रकार दिन amravati मुख्य बसस्थानक मार्गावर असलेल्या दिलीपदादा गणोरकर मठ या ठिकाणी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन थोर महापुरुष स्मारक समिती, मल्हार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाळशास्त्री जांभेकर जयंती सुद्धा साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व संपादकाचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. यावेळी सिटी न्यूजचे प्रतिनिधी दिलीप जौंजाळ, विदर्भ रक्षकचे संपादक सचिन ढगे, ज्येष्ठ पत्रकार संतोष चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार राज वावरे, पत्रकार देवीलाल रौराडे यांना शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नंदेश अंबाडकर तर उद्घाटक दिलीपदादा गणोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अंकुश नवले, संजय मापले, अमरसिंह ठाकूर, अशोक खरात आदी उपस्थित होते.
सहा जानेवारी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत जाते. याच दिवशी पत्रकार बांधवांचा सन्मान केला जातो. अशाने पत्रकार बांधवांना नवीन कार्य करण्यास नवीन ऊर्जा प्राप्त होत असते.